नमस्कार श्रोते हो, मनस्पर्शी कला व क्रीडा प्रतिष्ठान नवरात्र विशेषमध्ये नवरात्रीचे रंग या उपक्रमात मी सौ मुग्धा करंदीकर आपले मनपूर्वक स्वागत करीत आहे. आज नवमी आहे. देवीचं नाव आहे सिद्धिदात्री आणि रंग आहे गुलाबी. चला तर मग ऐकूया मी लिहिलेल्या 8 ओळी. गुलाबी रंगाची लेविली वस्त्रे, देवी सिद्धिदात्री दिसे रूपवान. गुलाबी रंगाची लेविली वस्त्रे, देवी सिद्धिदात्री दिसे रूपवान. सिद्धी प्राप्त करून देता, भक्तास देई मोक्षाचे दान. सिद्धी प्राप्त करून देता, भक्तास देई मोक्षाचे दान. अत्यंत कोमल नववे रूप, चतुर्भुज देवी हाती कमळ आणि गदा. अत्यंत कोमल नववे रूप, चतुर्भुज देवी हाती कमळ आणि गदा. सौंदर्याचे प्रतीक लोभस, प्रेम जिव्हाळा करी सदा. सौंदर्याचे प्रतीक लोभस, प्रेम आणि जिव्हाळा करी सदा. तर माझा आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करावा. धन्यवाद.